नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सातत्याने सर्वसामान्य लोकांची कामे करीत बाबर गटाने जनमानसात नाव कमावले आणि यामुळेच लोकांनी आमदार सुहास बाबर व युवा नेते अमोल बाबर यांच्या नावालाच पसंती दिले आणि एक हाती सत्ता शिवसेनेच्या हातात दिली. विट्यात जनतेने शिवसेनेच्या हातात निर्विवाद सत्ता देत जोरदार मुसंडी मारली. कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत संपूर्ण शहर गुलालमय केले. विजयानंतर नंदकुमार पाटील काय म्हणाले पहा.
बोला. आजचा हा विजय खरोखर ऐतिहासिक असा हा विजय आहे. गेली 50 वर्षाची सत्ता उलटून टाकण्यामध्ये कैलासवासी अनिल भाऊंचा मला आशीर्वाद मिळालेला आहे. सुहासभाई यांचं कष्ट, अमोलदादांची साथ आणि आमच्या सर्व विभागातील कार्यकर्त्यांचा रात्रीचा दिवस करून त्यांनी आम्हाला हा विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळं निश्चितपणानं एक VITA शहरामध्ये अतिशय आनंदानं सर्वजण कार्यकर्ते बेहोशपणे खुद नाचू लागलेले आहेत. निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चांगलं काम करू. चांगल्या कामासाठी आम्हाला जनतेने निवडून दिले. आम्ही जनतेशी बेमानी करणार नाही आणि सुहास भैया, अमोलदादा यांचं नेतृत्व वाढवण्यामध्ये आम्ही निश्चितपणानं प्रामाणिकपणे प्रयत्न करू, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आलेला विजय खरोखरच आम्ही तो सर्व कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे आणि अमोलदादा आणि सुहासभाई यांच्या वतीनं आम्ही सर्वांचा आभार मानत आहे. सर्व माता भगिनी, तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांनी अतिशय VITA शहरातल्या सगळ्यांनी नंदू पाटील विजयी व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती. तो सत्यात उतरला आणि याचं श्रेय तुम्हा सर्व वार्ताहरांना, त्याचबरोबर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मी निश्चितपणानं देतो. हा माझा विजय नाही, हा विजय कार्यकर्त्यांचा विजय असं मी समजतो आणि अमोलदादा आणि सुहास भैया यांच्यामुळं निश्चितपणानं आम्हाला मोठा हा मिळालेला विजय आहे. आमचा जिल्हा अध्यक्ष, आमचा बंधुराज मिलिंद कदम निश्चितपणानं मला सांगत होता, गुलाल आपलाच आहे, काळजी करू नका, काही सुद्धा काळजी करू नका. आणि त्यानं खरंच जीवाचं रान केलं. त्याच्याबरोबर सगळे कार्यकर्ते त्या होते. आता मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. सगळे समाज एकत्रित होते, मुस्लिम समाज, त्याचबरोबर आम्हाला कदम वस्ती आणि त्याचबरोबर देवांग समाज, या सगळ्यांनी आम्हाला मोठी ताकद दिली आणि अतिशय प्रेम दिलं. त्यामुळं आमचा हा विजय आहे. हा विजय मी त्यांना सुपूर्द करतो आणि निश्चितपणानं याचा आम्ही त्यांच्या कामातून त्यांना परतफेड करू, एवढीच विनंती या निमित्तानं करतो.
एकच काका, एकच काका, काका.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.